Karanja Lad समृद्धी महामार्गावर अपघात. मुंबईवरून नागपूर जाण्यासाठी कारंजा लाड येथे अपघात झाला. अपघातात जखमींना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे पाठवण्यात आला. अपघातात जखमी झालेले अभिजित रमेशराव वरमे नागपूर, रमेश रामजी वरमे नागपूर, पेहनशी अभिजित वरमे वय 15 महिने, मुलगी छाया रामेश वरमे नागपूर. सदर दोन रुग्णांना नागपूर रेफर करण्यात आला. एक महिलांना मृत्यू घोषित केला आहे. माहिती मिळताच घटनास्थळ उपस्थित रिजवान शेठ पुजाणी. माहिती मिळताच घटना पावचून सलीम गारवे नगरसेवक, सय्यद मुजाहिद नगरसेवक, साजिदभाई पत्रकार, नदीम खान समाजसेवक, मुजाहिद खान समाजसेवक, सदीम काजी समाजसेवक, श्याम घोडेश्वर, वाहिद भाई पत्रकार, मानव सेवा हेल्पलाईन कारंजा तत्काळ घटनास्थानावर पोहोचून जखमींना उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. कारंजा लाड, जिल्हा वाशिम. mahabharat news मुख्य संपादक रिजवान.